साडेचार वर्षापासून विद्यमान वरोरा मतदारसंघाची मी आमदार आहे आणि काम करत असताना कधीही कुठल्याही पक्षाची आमदार म्हणून, कुठल्याही जातीची, कुठल्याही धर्माची आमदार म्हणून मी काम केलं नाही. माझ्याकडे प्रत्येक पक्षाचे, प्रत्येक जातीचे, प्रत्येक धर्माचे लोक हे सतत कामानिमित्त येतात आणि आलेल्या प्रत्येक माणसाचं काम करण्याचा प्रयत्न मी करत असतो. आमदार म्हणून माझ्या मतदारसंघासाठी पंधराशे सोळाशे कोटीचे काम या साडेचार वर्षाच्या कार्यकालात मी देखील केले. पण खोटं बोला आणि रेटून बोला हे आम्हाला सांगता येत नाही, कारण आम्ही विकास पुरुष नाही. ही निवडणूक लढवत असताना आपल्याला माहित आहे की ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा मध्ये भाजपच्या सगळ्या लोकांनी आपल्याला खोटे आश्वासनं दिले होते, अच्छे दिन आएंगेच्या नावाखाली आपली दिशाभूल करण्याचं काम भाजपच्या लोकांनी केलं. दोन कोटी रोजगार आम्ही सगळ्या युवकांना देऊ म्हणून सांगितलं, पंधरा पंधरा लाख रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू म्हणून सांगितलं, महिलांच्या खऱ्या अर्थानं संरक्षणाची जबाबदारी आम्ही घेऊ म्हणून सांगितलं. पण या दहा वर्षाच्या काळात एकही आश्वासन त्यांच्याकडून पूर्ण झालं. हजार रुपयाचा किराणा घेतला तर पिशवी भरून यायची, आता दोन हजाराचा घेतला तरी पिशवी भरत नाही, अशा पद्धतीची महागाई वाढली आहे. अनेक आश्वासनं आपल्याला खोटे दिले. चंद्रपूर जिल्ह्यातही आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीनं सगळे भाजपचे लोक खोटं बोलून बोलून प्रोपोगंडा सगळीकडे करत आहे. आवर्जून मी सांगितलं पाहिजे की या वरोरा मतदारसंघाची मी आमदार असताना मला विचारते की साडेचार वर्षात काँग्रेसच्या उमेदवारांनी काय केलं ते त्यांनी सांगावं. पण मी देखील या ठिकाणी सांगत आहे की तुम्ही पस्तीस वर्षाच्या या राजकारणात एकटी बल्लारशाह विधानसभा सोडून इतर विधानसभेसाठी काय दिलं याचा देखील लेखाजोखा त्यांनी या ठिकाणी द्यावा. ही निवडणूक लढवत असताना मी कुठल्याही विकासाच्या मुद्द्यावर लढणार नाही, कुठलाही प्रोपोगंडा मी करणार नाही. खरं तर ज्या पद्धतीची हुकुमशाही या भाजपच्या लोकांची देशात चालू आहे त्या हुकुमशाहीच्या विरोधात माझी लोकशाही टिकवण्याची ही लढाई आहे. आणि ही लोकशाही टिकवत असताना आपण बघितलं की हुकुमशाही करत असताना ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची पिळवणूक होत आहे, आमच्या तरुण वर्गाची पिळवणूक होत आहे. आपला मतदारसंघ हा पूर्णपणे शेतीवर अवलंबून असणारा मतदारसंघ आहे. शेती करत असताना आज आपण बघितलं की मूठभर पेरलं तर पोटभर कमवण्याची ताकद ज्या शेतकऱ्यांमध्ये आहे त्या शेतकऱ्यांना पूर्णपणे मोडकळीस आणण्याचं काम या भाजपच्या लोकांनी केलं आहे. आदरणीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, दहा अकरा हजार रुपये भाव कापसाला होता, सोयाबीनलाही सात आठ हजार रुपये भाव होता. पण जेव्हापासून महायुतीचं सरकार या राज्यात आलं आहे आपण बघितलं की शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही आहे, आमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मिळत नाहीये, महिलांची संरक्षणाची जबाबदारी घ्यायला कोणी तयार नाही आहे. आणि तेच वरून सांगतात की काँग्रेसने या देशाला सत्तर वर्षाच्या काळात काय दिलं. आपण बघितलं असेल की हा वणी मतदारसंघ एकंदरीत कोळ माईंचा बेल्ट म्हणून आहे, आजूबाजूला सगळ्या कोळशाच्या खाणी आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या त्यांना योग्य तो मोबदला या ठिकाणी मिळत नाही आहे. अनेक असे शेतकरी आहे की ज्या कोळशाच्या खाणीमुळे त्या शेतकऱ्यांच्या पीक मालाचं नुकसान देखील झालं आहे. अधिकारी येतात, फक्त सर्वे करून जातात, पण एकही शेतकऱ्याला अजूनपर्यंत पाहिजे तो मोबदला त्या सर्वेच्या नुसार मिळालेला नाही आहे. मग जेव्हा तुम्हाला गरज असते तेव्हा आमच्या जमिनी तुम्ही घेता आणि जमिनीचा योग्य मोबदला मिळत नसेल, योग्य भाव जर का मिळत नसेल तर मग आपणही भविष्यात या शेत जमिनी द्यायचा का नाही दिला द्यायचा याचा विचार देखील आपण या ठिकाणी केला पाहिजे. राज्यात ज्या पद्धतीचं सरकार स्थापन झालं, आपण बघितलं की आदरणीय उद्धवजी ठाकरे असताना चांगल्या पद्धतीचं काम महाविकास आघाडीचं महाविकास आघाडीच्या सरकारचं या ठिकाणी झालं होतं. त्यांच्यासोबत आम्हीही काम केलं, जेवढा फंड मतदारसंघासाठी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रामुख्यानं प्रयत्न केला. पण सरकार स्थापन करत असताना ज्या खालच्या स्तरावर जाऊन भाजपानं राजकारण केलं, ज्या शरद पवारांनी राष्ट्रवादी तयार केली त्यांचेही आमदार फोडले. पाच वर्षाच्या लहानशा लेकराला विचारलं की शिवसेना कोणाची आहे, तोही सांगेल की शिवसेना ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आहे, त्यांचेही आमदार फोडले. इकडचे तिकडे गेले, तिकडचे इकडे गेले, खोके घेऊन सगळे बोके झाले. पण या सगळ्या घडामोडीत काँग्रेसचे आमदार मात्र जाग्यावरती राहिले आणि याचा फायदा भविष्यात येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेसला नक्की भेटणार आहे. पण आपण या ठिकाणी पाहिलं पाहिजे, नेते कितीही गेले असतील, आमदार किती गेले असतील तरी जनता अजूनही जमिनीवर आहे आणि योग्य आणि अयोग्य काय आहे याची चांगली जाण जनतेला आहे. निवडणूक लढवत असताना मी वारंवार सांगतो की कुठंतरी ही हुकुमशाही मोडकळीस आली पाहिजे. जो सत्तेचा माज या भाजपच्या लोकांना आला आहे ते खऱ्या अर्थानं उतरवण्याची आता गरज आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे संविधान आपल्याला दिलंय ते संविधान वाचवण्याची आता खरी गरज आहे. चारशे पारच्या गोष्टी हे करत आहे, चारशे पारच्या गोष्टी कशासाठी करत आहे? कारण त्यांना संविधानात बदल करायचा आहे, घटनेत बदल करायचा आहे, म्हणून चारशे पारच्या गोष्टी ते करत आहे. दोन हजार चौदा मध्ये निवडणुकी लढवत असताना अनेक गॅरंटी आपल्याला दिल्या. आजही मोदीची गॅरंटी म्हणून देशभरात ते ढिंडोरा पिटत आहे. पण गॅरंटी तुम्ही कशा कशाची देणार? आमच्या शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाची गॅरंटी देणार, महिलांच्या संरक्षणाची गॅरंटी तुम्ही देणार, जे तरुण आता दर दर नोकरीसाठी भटकत आहे त्यांच्या रोजगाराची गॅरंटी तुम्ही देणार. जो माणूस स्वतःच्या बायकोची गॅरंटी घेऊ शकला नाही तो तुमची आमच्याची गॅरंटी घेईल का, याचा देखील विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. हा देश चालवत असताना, राज्यात राजकारण करत असताना अनेक पद्धतीचे नेते येतात, वक्ते येतात, बोलून जातात. पण हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कर्तृत्ववान महिलांचा महाराष्ट्र आहे, महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र आहे. अनेक कर्तृत्ववान महिला या महाराष्ट्रात होऊन गेल्या. राजमाता जिजाऊ पासून तर क्रांतीज्योती सावित्रीबाई पासून, अहिल्याबाई होळकर पासून तर प्रतिभाताई पाटील पासून तर सिंधुताई सपकाळ पर्यंतच्या महिलांच्या कर्तृत्वांचा हा महाराष्ट्र आहे. आणि अशा महाराष्ट्रात जर का मोदीच्या एखाद्या सभेत आपला उमेदवार जर खालच्या पातळीवरती जाऊन गलिच्छ पद्धतीनं भावा बहिणीच्या नात्यावर लांछन लावणारं वक्तव्य जर करत असेल तर हा महाराष्ट्र कदापिही सहन करणार नाही. आपल्याला माहिती आहे, आपल्या कुटुंबात एखाद्या वेळेस आपल्या आईचा जर मृत्यू झाला तर आईच्या मृत्यूच्या नंतर आपण मोठ्या बहिणीला आईचं स्थान देतो. अतिशय पवित्र असं नातं भावा बहिणीचं मानतो आणि अशा नात्यावर जर कोणी गालबोट लावत असेल तर या तमाम महाराष्ट्राच्या या माता भगिनी त्यांना कदापिही माफ करणार नाही. आज पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात आपण विचारलं पाहिजे की एकटी बल्लारशाह विधानसभा जर सोडली तर इतर मतदारसंघासाठी त्यांनी काय केलं. आपण बघितलं या वणी विधानसभेत मारेगाव तालुक्यात जवळपास अठ्याहत्तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या चार महिन्यात झाल्या. आत्महत्या झालेल्या कुटुंबाला कधीतरी या उमेदवारांनी भेट दिली का, कधीतरी त्यांची विचारपूस केली का, हा देखील प्रश्न या ठिकाणी आहे. आणि आज म्हणताय की आम्ही देशाला विकासाकडे नेऊ, खऱ्या अर्थानं प्रगतीकडे नेण्याचं काम भाजपा करत आहे म्हणून देशभरात ते सांगत आहे. पण सांगत असताना ज्या मतदाराच्या भरोशावर तुम्ही निवडून गेले, ज्या मतदाराच्या भरोशावर तुम्ही मंत्रिपद भोगत आहे, त्या मतदारांना किती सोबत घेऊन चालता हा देखील प्रश्न या ठिकाणी आहे. आज भाजपच्या लोकांनी आपण बघितलं असेल की कशा पद्धतीचं राजकारण, कशा पद्धतीच्या अडचणी सगळ्याकडे निर्माण करत आहे. आज आम्ही देखील काँग्रेसचे उमेदवार म्हणून या ठिकाणी आहे आणि निवडणूक लढवत असताना आमच्या प्रत्येक माणसाला प्रशासनाचा चुकीचा वापर करून कशा पद्धतीने अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. आमचे चौधरी सर या ठिकाणी बसून आहे. आमचे दीपक जयस्वाल चंद्रपूर महानगरपालिकेचे तीन टर्म नगरसेवक राहिलेले आहे आणि त्यांच्या साध्या फक्त वक्तव्यावरून त्यांना काल जेलात टाकण्याचं काम या भाजपच्या लोकांनी केलं. म्हणजे जे जे लोक बोलत आहे त्यांना धरलं की जेलात टाका, धरलं की जेलात टाका अशा पद्धतीचा कार्यक्रम त्यांचा चालू आहे. मला आठवते झरीमध्येही आमचा एक पदाधिकारी होता, भाजपची गाडी त्यांच्या गावात गेली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की आम्हाला भाजप नको, आम्ही भाजपला मतदान करणार नाही, तुमची गाडी देखील आमच्या गावात फिरली नाही पाहिजे. म्हणजे सत्य बोलणाऱ्या माणसावरही कशा पद्धतीची कारवाई केली जाते हे आपण चांगलं बघितलं. तो माणूस तिथं बोलला तर त्यालाही बोलावण्यात आलं आणि भाजपच्या लोकांनी त्यालाही जेलात घेऊन गेले. म्हणजे एखादा मतदार जर का सत्य बोलत असेल तर त्याला बोलण्याचा देखील अधिकार या भाजपच्या लोकांनी ठेवला नाही. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, ही लढाई एकटी प्रतिभा धानोरकरची लढाई नाही तर बसलेल्या प्रत्येक मतदारांची ही लढाई आहे आणि आपल्या सगळ्यांना एकजुटीने ही लढाई लढायची आहे. मागच्या वेळेस ज्या पद्धतीने आपण सगळे आमच्या सगळ्यांच्या सोबत होतात आणि या महाराष्ट्रात एकमेव खासदार म्हणून निवडून जाण्याचा बहुमान आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने आम्हाला मिळाला होता. आता साहेब नसल्यामुळे ही जबाबदारी तुमची दुप्पट झाली आहे आणि दुप्पट झालेली जबाबदारी तेवढ्याच सक्षमपणे आपल्या सगळ्यांना पार पाडायची आहे. आणि ही जबाबदारी पार पाडत असताना खऱ्या अर्थानं आपल्या मदतीची, सहकार्याची मला गरज या ठिकाणी आहे. आपण सगळेजण त्याच ताकदीनं, त्याच उमेदीनं माझ्यासोबत राहणार एवढा विश्वास देखील मला आहे. पण प्रतिस्पर्ध्याला, समोरच्या उमेदवाराला कधीही कमजोर समजून चालणार नाही. शेवटी ही निवडणूक आहे. प्रतिस्पर्धी हा जरा धनाढ्य देखील आहे, बलाढ्य देखील आहे, त्याच पद्धतीने आपल्याला तयारी देखील करायची आहे. अनेक युवक म्हणतात, ताई आपला विजय नक्कीच आहे, आपण निवडून येणारच आहोत, पण फार हवेत जाऊन गोष्टी करून चालणार नाही, निवडून येऊन आहोत म्हणून चालणार नाही. तर प्रत्येकाने आपापल्या ग्रामपंचायती असतील, आपापले बूथ असतील, तेवढ्या सक्षमपणे सांभाळले प्रत्येकाने आपापले गाव. मी आतापर्यंत कधी इथं आली देखील नाही, आज ही पहिली रॅली आणि पहिली सभा या ठिकाणी घेत आहे. कारण मला पूर्ण विश्वास होता की या मतदारसंघातले सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते, महा इंडिया आघाडीतले सगळे पदाधिकारी खंबीरपणे माझ्या पाठीमागं आहे. पण असं व्हायला नको की बाबा माहेर आहे म्हणून माहेरच्या विधानसभेत सभाच घेतली नाही किंवा उमेदवार आलाच नाही, असं व्हायला नको म्हणून अंतिम टप्प्यात आपण ही सभा घेतली. ज्या पद्धतीने भाजपाचे उमेदवार सांगत आहे की काँग्रेसची उमेदवार ही रडून रडून मत मागते, आपल्याला माहित आहे घरचा करता माणूस निघून गेल्यानंतर त्या घरच्या बाईचे हाल का होते हे माझ्यापेक्षा चांगलं दुसरं कोणाला माहित नाही. या दहा महिन्याच्या काळात अनेक जबाबदाऱ्या माझ्यावरती आल्या, कौटुंबिक जबाबदाऱ्या होत्या, माझे दोन मुलं देखील आहे, पण सोबत एका मतदारसंघाची आमदार आहे, तीन तीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व देखील मी करत आहे. आणि या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असताना एखाद्या वेळी डोळ्यातून अश्रू जर का आले असतील तर त्या अश्रूचा गवगवा भाजपचा उमेदवार करेल याची मला अजिबात कल्पना नव्हती. पण कदाचित माझ्या अश्रूच्या बाबतीत बोलून, माझ्या अश्रूचा गवगवा करून माझ्या अश्रूची फुलं करण्याचं काम हे भाजपच्या उमेदवारांनी केलं आहे. पण आजच या ठिकाणी सांगतो, ही प्रतिभा धानोरकर कदापिही रडून मत मागणारी नाही, तर ही सावित्री जिजाऊची लेक आलेल्या प्रत्येक संघर्षाला लढणारी आहे. निवडणुकीच्या दरम्यान तिकिटाच्या ज्या काही घडामोडी चालू होत्या, एक स्टेटस मी कायम ठेवला होता की संघर्ष जितना बडा होगा जीत उतनी ही शानदार होगी. संघर्ष त्यालाच निवडतो ज्याच्यात संघर्ष करण्याची धमक असते, आणि कदाचित ती धमक माझ्यात असेल म्हणून माझ्या वाट्याला संघर्ष आला. पण ही प्रतिभा धानोरकर कधीही अशा खोट्या धमक्यांना, खोट्या आश्वासनांना अजिबात घाबरणारी नाही. आलेल्या प्रत्येक अडचणीवर, प्रत्येक संकटावर मात करून आपली वाट समोर चालत काढणारी आहे. म्हणून या निवडणुकीत ही निवडणूक लढवत असताना आपल्या सगळ्यांच्या मदतीची, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची मला गरज आहे.